नमस्कार. मनाच्या श्लोकाचा आजचा श्लोक क्रमांक आहे 29. चला तर मग श्लोक बघूया. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्तरिपू शिरी कांबी वाजे, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. ब्रीद म्हणजे काय तर वचन पाळणं, आणि कांबी म्हणजे काय तर धनुष्याची काठी. श्रीरामाचं जे वचनबद्धता आहे ती नेहमीच आपल्याला असं सांगत असते की तो भक्तांचं रक्षण करणार आहे. भक्तांचे जे शत्रू असतात त्यांनाही तो सोडत नाही, त्याच्या मस्तकावर तो आपलं कोदंड मारतो. तो राम, भक्तांचा अभिमानी असलेला राम आपल्या भक्तांची उपेक्षा कधीच करत नाही. रामाने अयोध्या नगरीतील साऱ्या नागरिकांना विमानात बसवून वैकुंठास नेले, म्हणजे काय, थोडक्यात त्यांना परमात्म्याचं दर्शन घडवलं. रामाची जी वचनबद्धता आहे त्याच्याकडे आपलं लक्ष या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामींनी वेधलेलं आहे. त्याची जी वचनबद्धता आहे म्हणजे त्याचं आयुष्य बघता आपल्या लक्षात येतं की त्याने जे काही वचन दिलं त्याच्याशी तो अतिशय एकनिष्ठ राहिलेला आहे. अनेक अशा घटना आहेत रामाच्या आयुष्यातल्या की त्याने कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी एकदा दिलेला शब्द हा त्याने मोडलेला नाहीये. त्यामुळे अशा या रामाला जेव्हा आपण गुरु मानतो किंवा त्याचं नामस्मरण करतो तर हा राम त्याच निष्ठेने आणि त्याच वचनात जे पाळतो त्याच ह्याने तो आपल्या भक्तांची कास सुद्धा सोडत नाही. इतकं तो आपल्या भक्तांची काळजी घेतो की त्यांचे जे शत्रू आहेत, म्हणजे भक्तांना त्रास देणारे शत्रू आहेत, त्या शत्रूंच्या माथ्यावरती तो धनुष्य हाणतो. असा हा राम आहे. आणि दुसरं काय वैशिष्ट्य रामाचं सांगितलंय की हा साऱ्या अयोध्या नगरीतील जे लोक होते त्यांना त्याने विमानात बसून वैकुंठ दर्शन घडवलेलं आहे, असा हा राम आहे. अशी दोन वैशिष्ट्य या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामींनी सांगितली आहेत. आणि काय सांगितलंय की हा असा राम आपल्या भक्ताची कधीच उपेक्षा करत नाही. त्यामुळे अशा रामाचं तुम्ही सातत्याने नाम घ्या. आपले शत्रू म्हणजे कोण हो? पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीच्या अनुषंगाने जेव्हा ह्याचा विचार करायला जाते तेव्हा पहिल्यांदा लक्षात येतात ते आपले शत्रू म्हणजे आपल्या मनावर नकारात्मक परिणाम करणाऱ्या सगळ्या भावना. कुठली? तर राग, द्वेष, मोह, मत्सर, अविश्वास, ह्या सगळ्या अशा असंख्य भावना ज्या येतात त्या भावनांनी आपल्या मनामध्ये सातत्याने ताण निर्माण होतो. तेच आपले शत्रू आहेत. कारण याच भावना आपली जो मुख्य मनुष्य जन्माचा उद्देश आहे ना, त्याच्यापासून आपल्याला लांब नेतात. मनुष्य जन्माचा उद्देश काय आहे, तर आपल्या कर्मानुसार फळं भोगायची, पण मनाचं सामर्थ्य किंवा मनामधलं समाधान हे हरवू द्यायचं नाही. आणि मग ह्या गोष्टींची आपल्याला सतत जाणीव राहावी म्हणून आपण काय करायचं, तर सतत नामस्मरण करायचं. कारण जेवढं तुम्ही रामाचं नाव घ्याल तेवढ्या या भावनांवर विजय मिळवायला तुम्हाला तो मदत करेल. आणि तो काय करेल, तुमची उपेक्षा करणार नाही, तुमची साथ सोडणार नाही आणि तुम्हाला वैकुंठ दर्शन घडवेल. म्हणजे जे काय पुढल्या जन्मी आपल्याला काही न्यायचं नाही, ज्या काही भावना आहेत, जे काही अनुभव घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये न गुंतता केवळ मनामध्ये समाधानाची भावना, तृप्तीची भावना ठेवून आपल्याला पुढे जायचंय. आणि ह्याची जाणीव आपल्याला सतत होत राहील जसं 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 आपण रामाचं नाव घेऊ. कारण रामाचं नाव सतत घेतल्यामुळे हळूहळू आपल्या मनामध्ये त्याची एक प्रतिमा तयार होते, त्याच्याविषयी आपण विचार करायला लागतो आणि मग आपल्याला आठवतं की त्याचे किती गुण आहेत, त्याची जी वचनबद्धता आहे ती वचनबद्धतेमध्ये किती ताकद आहे ते आपल्याला कळतं. त्यामुळे कर्मगतीमध्ये आपण रोज नवनवीन अनुभव घेत असताना, रोजचं जीवन जगत असताना सुद्धा मनामधला आणि आनंद आणि समाधान जर तुम्हाला अढळ ठेवायचं आहे तर त्याच्याकरता रामाचं नाम घ्या. कारण तो तुमची उपेक्षा कधीच करणार नाही. तुमचा हात त्याने एकदा घट्ट धरला की तुम्हाला वैकुंठ दर्शन घडवल्याशिवाय तो सोडणार नाही. असं रामदास स्वामींनी या श्लोकाच्या माध्यमातनं आपल्या मनावर ठसवायचा प्रयत्न केला आहे किंवा अशा पद्धतीने त्यांनी आपल्या मनावर ठसवलंय, हे मला तुम्हाला सांगावंसं वाटतंय. धन्यवाद.